सविता माने.
सविता, अकरावीची फी आहे ऐंशी हजार रुपये, बारावीची फी आहे एक लाख वीस हजार रुपये. पण दोन्ही वर्षाची ऍडमिशन आताच घेतली तर दहा टक्के कन्सेशन मिळणार आहे, अं, म्हणजे होतात एक लाख ऐंशी हजार रुपये. थोड्याशा जागा शिल्लक आहेत, त्यामुळे आजच फी भरली तर बरं होईल. अं, भरणार आहेत आता फी?
हो.
Okay, very good. हा फॉर्म भरा आणि कॅश काउंटरला पैसे भरा.
ओके.
नाव?
सुजाता.
अ, सुजाता, अकरावीची ऍडमिशन आहे ऐंशी हजार रुपये आणि बारावीची फी आहे एक लाख वीस हजार रुपये. पण दोन्ही वर्षाची ऍडमिशन आताच घेतली तर दहा टक्के कन्सेशन आहे, म्हणजे एक लाख ऐंशी हजार रुपये. मग अ, घेणार आहात का आत्ताच दोन्ही वर्षाची ऍडमिशन?
मी विचार करून सांगते.
बरं, पण लवकरात लवकर विचार करून काय ते ठरवा, कारण का थोड्याशा जागा शिल्लक आहेत.
मम्मा, हे मला नाही ना जमत आहे.
परी, काय चाललंय तुझं? हा, काय सांगितलं ममानी? तो मोबाईल खाली ठेव, मोबाईल खाली ठेव, तो रुबिक क्यूब घे, ते सॉल्व्ह कर व्यवस्थित. हे बघ, काम करताना ममाला डिस्टर्ब करायचं नाही. सॉरी, कुठे होते मी? हा, अ, दोन्ही वर्षाची ऍडमिशन एकदम घेतली तर एक लाख ऐंशी हजार रुपये, म्हणजे दहा टक्के कन्सेशन आहे. अ, मग घेणार आहात का आताच ऍडमिशन दोन्ही वर्षांची?
हो.
Very good. हा फॉर्म फिलअप करा आणि कॅश काउंटरला फी भरून टाका.
Thank you.
Next, नाव?
शुभम इंदुलकर.
शुभम इंदुलकर.
आणि हे माझे बाबा.
हे बघ, अकरावीची फी आहे ऐंशी हजार रुपये आणि बारावीची फी आहे एक लाख वीस हजार रुपये. पण एकदाच दोन्ही वर्षाची ऍडमिशन घेतली तर दहा टक्के कन्सेशन आहे, म्हणजे होतं एक लाख ऐंशी हजार रुपये. मग करायची ऍडमिशन?
तुम्ही माझी मार्कशीट बघाल का प्लीज?
बघू. Ninety eight percent. अरे वा, तू तर मेरिट स्टुडंट आहेस. आपल्या क्लासमध्ये ना नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त मार्क मिळालेल्या मुलांना टेन पर्सेंट अजून कन्सेशन आहे. म्हणजे आता शुभमला मिळणार ट्वेंटी पर्सेंट कन्सेशन दोन लाखावर, म्हणजे फक्त एक लाख साठ हजार रुपये भरायचे तुला. मग करून टाकूयात ऍडमिशन.
आम्हाला सुरेश सरांना भेटायचं आहे.
अरे, यापेक्षा जास्त कन्सेशन ते पण नाही देऊ शकणार.
आम्हाला सुरेश सरांना भेटायचं पण.
अरे, सर खूप बिझी असतात, आता सुद्धा इंटरव्ह्यू चालू आहे त्यांचा. काय ना, आपला क्लास मुंबईमधला नंबर वन क्लास आहे, त्यामुळे जागाही खूप कमी शिल्लक आहेत.
मॅम,
मला वाटतं तू लवकर घेऊन टाकावीस ऍडमिशन.
आम्हाला सुरेश सरांना भेटायचं आहे प्लीज.
ओके, मी प्रयत्न करते.
हॅलो सर, एक स्टुडंट आहे एफ वाय जे सीचा. सर, मी सांगितलं त्यांना कन्सेशन बाबत, पण अ, तरी त्याला तुम्हालाच भेटायचं आहे. ओके ओके, ठीक आहे, सांगते मी त्यांना थांबायला. हे बघ, सर खूप बिझी आहेत, त्यांना जरा वेळ लागेल. हं, तुम्हाला थांबावं लागेल. हं?
ओके.
बसा. अरे, तुझी मार्क लिस्ट. शुभम, अ, सरांनी बोलवलंय.
हां.
या या. काय नाव बाळा तुझं?
शुभम.
शुभम.
शुभम इंदुलकर.
हा शुभ, हे काय मागलीस?
हो सर.
जाऊ. हा, अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन शुभम. हा,
Thank you.
बोर्डाची मेरिट लिस्ट असती तर पहिला दुसरा झाला असतास तू. हा वा वा, ये. आता बारावीला आमच्या क्लासला ऍडमिशन घेतलीस ना की याच्यापेक्षाही चांगला परफॉर्म करशील. काय ऍडमिशन घेतली की नाही? नाही काय मिस्टर इंदुलकर, अहो आम्हाला जेवढं शक्य आहे ना त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त कन्सेशन आम्ही तुम्हाला ऑलरेडी देऊन मोकळे झालोय. हे बघा हे बघा मिस्टर इंदुलकर, मी स्वतः मागास भागातून पुढे आलेला विद्यार्थी आहे. जेव्हा मी या शुभम सारखे गरीब होतकरू विद्यार्थी बघतो ना तेव्हा मी ऑलरेडी कन्सेशन देऊन मोकळा होतो. एज्युकेशन हा आयुष्याचा पाया आहे हे ज्या दिवशी माझ्या लक्षात आलं ना त्या दिवशी मी हे ज्ञानदानाचं पवित्र कार्य सुरू केलं. मिस्टर इंदुलकर, दहावी आणि बारावी मुलांचे टर्निंग पॉइंट असतात. नेमकं त्याच काळात या गरीब विद्यार्थ्यांना नीट शिक्षण मिळत नाही, म्हणून म्हणून हा सगळा क्लासेसचा खटाटोप, सुरेश ट्युटोरियल्स. <laughs> आजकाल क्लासेस चालवणं भयंकर अवघड झालंय. एक वेळ मेरिटमध्ये येणं सोपं आहे, पण क्लासेस चालवणं अवघड आहे, तुम्हाला सांगतो. तुम्हाला आता मॅडम बाहेर भेटल्या भेटल्या ना, तरी तुम्हाला सगळं सांगितलं असेल ना? हा नाही, अकरावीला ऐंशी हजार रुपये, बारावीला एक लाख वीस हजार, दोन्ही मिळून झाले दोन लाख रुपये. त्यांनी तर ऑलरेडी तुम्हाला वीस टक्के कन्सेशन दिलंच आहे. हा बरोबर ना? चला या, फक्त या शुभमसाठी. फार हुशार आहे, माझ्यातर्फे दहा टक्के कन्सेशन म्हणजे किती झालं? तीस टक्के कन्सेशन म्हणजे साठ हजार मायनस करायचे दोन लाखातले, डायरेक्ट एक लाख चाळीस हजार रुपये भरायचे, ऍडमिशन घ्यायची, उद्यापासून क्लासला ये. ए शुभम इकडे, बाहेर तर सगळ्या पोरांना सांगू नको मी तुला एवढं कन्सेशन दिलंय म्हणून, <laughs> नाही तर माझ्याकडे राग लागा. ए पाया पडतो बा.
Sir, pen.
तीन.
सर, मी इथे ॲडमिशनसाठी नाही आलोय.
मग
सर, दहावीत मी हे मार्क्स कोणत्याही क्लासेसला न जाता मिळवलेत. चाळीतल्या एका खोलीत अभ्यास करून हे मार्क्स मिळवलेत सर. तर आमच्याकडे दिवाळी, होळी, गणपती असा सगळा कलकलाट असतो. त्या सगळ्या सणांच्या कलकलाटात अभ्यास करून मी हे मार्क्स कमवलेत.
वा.
सर, समोरचे ते स्कॉलर क्लासवाले पटवर्धन सर आहेत ना, तुम्ही ओळखता त्यांना?
हो. हो.
सर, त्यांनी मला माझा फोटो घेऊन भेटायला बोलवलं होतं.
का?
ते असं म्हणाले की मी त्यांच्या दहावीच्या बॅचचा विद्यार्थी आहे असं पेपरमधल्या जाहिरातीत छापायला ते दोन लाख रुपये देतो बोलले.
बघा, हे हे असं आहे.
पण सर, त्यांच्या क्लासपेक्षा सुरेश ट्युटोरियल एक नंबर आहे ना, नावाजलेला आहे. फोटो द्यायचा झाला तर तुमच्याच क्लासमध्ये देऊ ना सर. सर, खरं तर मी हे विचारायला आलोय की तुम्ही किती रुपये देऊ शकाल? सर, पटवर्धन सर दोनाचे अडीच द्यायला तयार होतील. तुम्ही तीन लाख रुपये दिलेत तर मग त्यांच्याकडे जायची गरज नाही पडणार ना सर. सर, मी हा फोटो आणलाय, हा दहावीसाठी छापायला उपयोगी होईल. सर, हे झालं दहावीचं. अकरावी बारावीतही मी तसाच अभ्यास करीन आणि नाईन्टी एट पर्सेंट मिळवीन तुमच्या क्लासला न येता सर. सर, मी आणखीन एक फोटो आणलाय सर, हा बारावीत छापायला उपयोगी येईल. याचे वेगळे तीन लाख हा सर. म्हणजे दहावीचे तीन लाख आणि बारावीचे तीन लाख असे मिळून टोटल सहा लाख रुपये तुम्ही मला जर आता दिले तर त्यावर मी तुम्हाला दहा टक्के कन्सेशन देईन ना माझ्याकडून. सर, म्हणजे बघा, तुम्ही मला आता पाच लाख चाळीस हजार रुपये द्या. ही चिठ्ठी, या चिठ्ठीत माझा फोन नंबर आहे सर. आज संध्याकाळपर्यंत कळवा काय ते, नाहीतर मग बेंद्रेज क्लासेस सोबत आज संध्याकाळी मीटिंग करायची. येऊ सर? चला बाबा. मॅडम, जरा स्टॉपवॉच लावता का प्लीज?
काय?
स्टॉपवॉच
का?
लावा ना.
Ready?
Ready. Stop.
Twenty nine seconds.